रावेर येथील श्रीकृष्ण गोसेवा समितीला म्हणजेच गोशाळेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नुकताच अतिशय उत्साहात यावलचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या हस्ते गोमाता पूजन करून आणि भूषण अग्रवाल यांच्या हस्ते श्री सत्यनारायणाची पूजा करून उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी श्री व्यापारी विभागाचे अध्यक्ष कन्हैयालाल अग्रवाल, माजी नगराध्यक्ष हरीश गनवाणी, रावेर शिक्षण संवर्धक संघाचे चेअरमन डॉक्टर दत्तप्रसाद दलाल, दानशूर असे संतोष अग्रवाल, सुधाकर महाजन, रावेरचे अनेक व्यापारी आणि परिसरातील महिला, बालगोपाल यावेळी उपस्थित होते. यावेळी हबप ऋषिकेश महाराज यांनी मार्गदर्शन केले. या गोशाळा समितीचे अध्यक्ष विशाल अग्रवाल यांनीही मनोगत व्यक्त केले. कपिल महाराज यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार सचिव चंद्रकांत चौधरी यांनी मानले. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी अमोल पाटील, भूषण कासार, राहुल चौधरी, भास्कर बारी, राजेश अग्रवाल, किशोर पाटील यांनी परिश्रम घेतले.
खरं म्हणजे असं वाटतच नाही की 21 वर्ष निघून गेले. असं वाटतंय की कालच आपण ही गोशाळा सुरू केली होती. बघता बघता आपले 21 वर्ष निघून गेले. परमेश्वर कृपेने आपल्याकडे जागाही मोठी आहे आणि दानदात्यांकडून जे सहकार्य मिळालं त्याच्यामुळे आज आपण 21 वर्ष ही गोशाळा सुरळीतरित्या चालू शकलो. ही आपल्यावर परमेश्वराची फार मोठी कृपा आहे. यापुढेही ही गोशाळा निरंतर अशी सुरू राहो हीच प्रभूचरणी प्रार्थना करेल मी.
21व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी गोमातेवर प्रेम करणारे सर्व गोसेवक तसेच या ठिकाणी उपस्थित ऋषिकेश महाराज आणि सर्व मंडळी, खरं तर गेल्या 21 वर्षापासून आपण या ठिकाणी रावेर शहरामध्ये गोशाळा चालवत आहे. गोशाळा चालवणं हे अतिशय चॅलेंजिंग काम असतं, कारण की गोशाळा चालवत असताना या ठिकाणी ज्या गायी येतात त्या अनेक स्वतः त्या सुदृढ नसतात बऱ्याच वेळेस, आणि अशा गायी गोशाळेमध्ये दाखल होतात. त्यांची काळजी घेणं, त्यांना वेळोवेळी चारा उपलब्ध करून देणं, त्यांना विविध आजार होतात, त्या आजारांचा उपचार करणं, यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये खर्च लागतो आणि मनुष्यबळ लागतं, आणि त्याचबरोबर चाऱ्याच्या रूपामध्ये खाद्यसुद्धा लागतं.
हे सर्व मॅनेज करणं हे अतिशय कठीण गोष्ट असते. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये म्हटलेलं आहे की प्रत्येकाच्या घरी कमीत कमी एक गाय असावी आणि तिची पूजा दररोज केली जावी. परंतु आजच्या युगामध्ये, धकाधकीच्या युगामध्ये आणि जागेच्या अभावामुळे प्रत्येकाला काही आपल्या घरी गाय आपण ठेवू शकत नाही. तरी गोशाळा रूपाने ज्या ज्या ठिकाणी गोशाळा असते त्या त्या ठिकाणी आपण जाऊन जर एक दिवस सेवा केली तर नक्कीच आपल्याला त्या मार्गाने पुण्यकर्म मिळू शकतं. आणि ज्यांना यथाशक्ती मदत करता येईल त्यांनी यथाशक्ती मदत केली पाहिजे, ज्यांना सेवा करता येईल त्यांनी सेवा केली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ह्या गोशाळा विकसित करू शकतो आणि निरंतर अशा पद्धतीने गोशाळा आपण चालू ठेवू शकतो. आज या ठिकाणी 21वा वर्धापन दिन आहे. 21 वर्ष आपण एकदम बिनदिक्कतपणे ही गोशाळा चालवली आणि वर्षानुवर्ष शेकडो वर्ष ही गोशाळा अशाच पद्धतीने चालावी अशा मी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्त गोशाळेला शुभेच्छा देतो.
विशालजी अग्रवाल, उपाध्यक्ष अमोलजी पाटील, आमचे मित्र सचिव चंद्रकांतजी चौधरी आणि या सगळ्यांच्या आणि उपस्थित सर्व भक्तांच्या, गोभक्तांच्या तळमळीनी ही गोशाळा आज इथे उभी आहे. मी मोठ्या अभिमानाने सांगू इच्छितो की संस्था अनेक असतील, कार्य अनेक लोक करत असतील, परंतु रावेरची गोशाळा एक वेगळा आदर्श सगळ्यांकरता ठेवून जाते आणि तो म्हणजे इथे असलेली वैचारिक पवित्रता. हे सगळे लोक इथे काम करत असताना इथे कोणताही सरकारी फंड 21 वर्षात आला नाही डॉक्टर साहेब, परंतु अशाही परिस्थितीत ही गोशाळा आज 21व्या वर्ष बघून राहिलाय, हे खूप महत्त्वाचं आहे. एक काळ इथे असा होता, आमचे संतोष शेटजींचे चिरंजीव सुद्धा इथे बसलेले आहे, राजेशजी अग्रवाल. गावामध्ये पेट्या लावलेल्या होत्या, त्यांच्या केला ग्रुपमध्ये सुद्धा पेटी होती. आदरणीय वैकुंठवासी सुधीर काका काळे हे प्रत्येक गावात फिरून त्या पेटीचं कलेक्शन करायचे आणि त्यावरही गोशाळा चालायची. मला असं आठवते की सचिव चंद्रकांतजी चौधरी, योगेशजी अस्वार या लोकांचे एक एक दोन दोन लाख रुपये देणे होऊन गेले होते गोशाळेवर. अजून काही लोक असतील. तर अशाही परिस्थितीत सर्व या मित्रबांधवांनी एकत्र येऊन ही गोशाळा सुरू ठेवली आणि आज 21 वर्ष आपल्याला आज इथे बघायला मिळते. आज जवळजवळ 50 गोवंश इथे आपल्याला बघायला मिळतो. कालच मला चंद्रकांत भाऊ सांगत होते की डॉक्टरांना इथे बोलवलं होतं, जवळजवळ 3-4 हजार रुपये त्यांचा बिलाचा खर्च झाला. आज अशी परिस्थिती आहे, महागाई एवढी आहे की घराच्या बाहेर पाय ठेवा तर 500ची नोट लागते.
आज इथे काय लागत नाही, परंतु गोमातेच्या आशीर्वादाने आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट आपल्याला सांगतो की या गोशाळेमध्ये जे सगळे सदस्य आहेत त्यांची जी पवित्र भावना आहे तिला आपण आज खरंच दंडवत प्रणाम करायला पाहिजे. आपण या सर्व सदस्यांकरता एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. गावातील लोकांना, परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आपण या निमित्ताने एक आवाहन करू की या सर्व समितीच्या पाठीमागे पहाडासारखे उभे राहा, जेणेकरून या गोशाळेचा विस्तार होईल. आज 50 गायी आहे, पुढे 100 गायी आपण इथे उपलब्ध करू शकतो. ज्या या इथे असलेल्या गायी या कोणत्याही दूध देणाऱ्या नाही आहे, या सगळ्या भाकड गायी आहे. आणि अशा परिस्थितीत त्यांचं संगोपन करणं, एखाद गायीचा मृत्यू झाल्यानंतर तिचं विधिवत तिचं सगळी क्रिया करणं, या सगळ्या गोष्टी इथे नित्य होत असतात. आणि अत्यंत पवित्र आणि अत्यंत भगवंताचा आशीर्वाद प्राप्त व्हावा अशी संस्था आहे. आज या वर्धापन दिवसानिमित्त मी सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या आईवडिलांचं पुण्यस्मरण असो, आपल्या गोशाळेला निश्चित काहीतरी आपण देणगी द्यावी. आपल्या सनातन धर्मामध्ये गोमातेचं, भूदेवांचं आणि संतांचं एक वेगळं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. तर निश्चित आपलं कल्याण होईल. आपल्या आईवडिलांना यथा जर ते गेले असतील तर त्यांच्या प्रित्यर्थ निश्चित आपण गोशाळेला दान द्यावं. आजकाल वाढदिवस करण्याची पद्धत आहे, असा तोंडाला केक फासता, गाड्यांवर केक ठेवून तो कापला जातो, अशा पद्धतीने मेणबत्त्या विझवल्या जातात. परंतु असं सगळं न करता गोशाळेत येऊन गोपूजन करावं. अनेक रावेर गावातील अनेक मोठ्या व्यक्तींचे वाढदिवस साजरे झाले, त्यांनाही त्याचं समाधान लाभलं. तर मी निश्चित या निमित्ताने माध्यमांच्या याच्यातून सांगू इच्छितो की आपण आपले वाढदिवस गोशाळेत साजरी करा. आपला पुडी खातो माणूस 50 रुपये पुडीमध्ये खर्च करून टाकतो. अजून काही अनेक मोठी मोठी व्यसनं आहेत, त्याबद्दल आता सांगू इच्छित नाही. परंतु आपण जर त्या पुडी न खाण्यापेक्षा जर आपल्याला दुर्धर रोग उत्पन्न होतील, त्यापेक्षा जर आपण मेहनतीने कमवलेलं जर आपल्या हिंदू धर्मातलं जे धन आहे ते आपण अशा सत्कर्माला लावलं तर निश्चित आपलं कल्याण, आपल्या परिवाराचं कल्याण, आपल्या गावाचं कल्याण, आपल्या राष्ट्राचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी थांबतो.